मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
श्रमिक नगरमध्ये खूप मोठा अं, अ, आघात झालेला आहे, कारण की आमच्या श्रमिक नगरमध्ये जवळजवळ बारा गाड्या पडलेल्या आहे आणि त्याच्यात अ, पूर्ण काचा वगैरे हे भरून कोण देणार आहे हे हा प्रश्न आहे. प्रत्येकाने आम्हाला विचार विचारलं हे त्या लो त्या ज्यांनी गाड्या फोडल्या त्यांनी आम्हाला ते अं, भरून द्यावं. मी पण प्रशासनाला सांगते, त्यांना कठोर कारवाई करावं. आणि आमच्या सीमाताई प्रत्येक वेळेस आमच्या पाठीमागे राहता आणि आज पण आमच्या आम्ही फक्त सांगितलं तरी त्या आल्या आणि त्यांनी प्रत्येक आणि पोलीस पोलिसांना पण सांगितलं का तुम्ही या आणि काय कारवाई करता येईल हे त्यांनी अं, सगळं सांगितलं. त्याच्यामुळे मी ताईंचं पण धन्यवाद मानते आणि पोलीस प्रशासनांनी कारवाई करावी हीच विनंती करते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.